हाय मैत्रिणींनो, रुचिरा खवय्यामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे चवळीची पालेभाजी. चवळीची भाजी, पालेभाजीला तांदळाची भाजी पण असं म्हणतात काही ठिकाणी. आणि ही चवळीची भाजी एकदम पौष्टिक आहे. याच्यापासून आपल्याला भरपूर फायदे होते. पचनक्रिया सुधारते आणि डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी पण मदत होते आणि अजून रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यास मदत होते, हाडे मजबूत होण्यासाठी असे या भाजीमध्ये भरपूर फायदे, एकदम आपल्याला शरीरासाठी एकदम फायदेशीर आहे चवळीची पालेभाजी. आणि झटपट होणारी, कमी साहित्यात होणारी ही भाजी आहे आणि एकदम पौष्टिक अशी ही भाजी आहे. तुम्हाला डब्यासाठी पण ही नेण्यासाठी पण ही छान भाजी आहे. आता आपण या भाजीसाठी लागणारे साहित्य बघूया. एकदम कमी साहित्यात ही भाजी होते आणि झटपट होते. आता आपण हे कांदे भरपूर 4 कांदे चिरून घेतले, लसूण घेतले, लाल मिरची आणि हिरवी मिरची तुम्ही कोणती पण वापरू शकता. आणि ही चवळी आपण स्वच्छ धुवून बाहेर चिरून घेतली, हळद घेतले, मीठ घेतले, जिरे घेतले. आणि आता आपण जिरं टाकूया. जिरं तडतडले की आपण लसूण टाकूया आणि हिरवी मिरची पण टाकूया आणि लाल मिरच्या टाकूया. आता आपण कांदा टाकूया. भाजीत कांदा जास्त वापरायचा, भाजीची चव एकदम भन्नाट लागते, भाजी एकदम चविष्ट होते. भरपूर कांदा टाकून ही भाजी करायची. आणि आपण याला परतून घेऊ छान. कांद्याचा कच्चापणा जाईपर्यंत परतून आणि याला परतून घ्यायचं. याच्यात भरपूर कांदा टाका, त्यामुळे भाजी एकदम कांद्याचा रंग बदलत आलाय. आता आपण याच्यात हे हळद टाकूया, आपण परतून घेऊया. आता आपण पालेभाजी टाकूया. पण आपण हे तर परतून घेऊया. आता आपण भाजी बघूया छान एकदम. आणि याच्यात भरपूर कांदे टाकायचे, म्हणजे भाजीला एकदम चविष्ट अशी भाजी होते, खमंग अशी भाजी होते. आता आपण याच्यातनं मीठ टाकूया चवीनुसार.
तर बघता क्षणी खायची इच्छा होईल. जे पालेभाजी नाही खात त्यांना अशा प्रकारे तुम्ही केली तर पालेभाजी न खाणारे पण खातील. एकदम एकदम चविष्ट होते आणि कमी साहित्यात, त्याच्यात वाटण वगैरे काही वापरलं नाही. झटपट होणारी चविष्ट आणि खमंग अशी ही पौष्टिक भाजी आहे. आता आपण याला 2 मिनिटं अजून छान शिजू देऊया स्लो गॅसवर आणि आपण प्लेटमध्ये सर्व करूया. परतून घेऊया याला. ही कोरडी भाजी होते, त्यामुळे डब्यासाठी पण छान आहे.
पण चवळीची पालेभाजी प्लेटमध्ये सर्व केली. एकदम झटपट आणि कमी साहित्यात आणि एकदम पौष्टिक खमंग रुचकर अशी ही होते. तुम्ही डब्यासाठी पण करू शकता. एकदम झटपट आणि काही कमी साहित्यात. तुमची भाजी निवडून असेल तर ही झटपट भाजी होणारी आहे, डब्यासाठी छान आहे. आणि जे पालेभाजी नाही खात त्यांना अशा पद्धतीने केली तर ते आवडीनेच खातील. असे लहान लहान मुलांना काहींना आवडत नाही पालेभाज्या, तर ही चवळीची भाजी तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये करा. प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया अशा नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदित राहा आणि स्वस्थ राहा. Thank you.